तुम्ही जरा जरा माझा टेलपणा कमी करा. खरं आहे का खोटं आहे बोला. दोन मिनिटाचा राग तुमची जिंदगी संपू शकतो आणि दोन मिनिटाचा राग तुम्हाला देव बनू शकतो. कशासाठी करता तुम्ही? शेतीच्या बांधावरून दोघांची मारामारी झाली, एक मेला आणि एक आत गेला, कापूस याचा आहे माणूस नाही राहिला. हा मेला तो उठत नाही ना आत गेला तो बाहेर येत नाही, कपाशीची बोंड फुटून गेली, याचा आहे मोकळा नाही. कशासाठी बापा करता तुम्ही आयुष्यात? कशासाठी बापा करता? जरा दोन मिनिटं खुनन मर्डर कशाला पाहिजे रे? जरा विचार करा. काय तुम्ही आयुष्यात सगळं कमवलं, हे गेल्यावर करणार काय? हा अरे मिशा फुटल्या नाही नालायक तुम्हाला कोठरी पेता, काय तुम्हाला जगायला लाज वाटते? चाळीस टक्के शाळेतले पोरं मोबाईल मधली रमी खेळून भिकारी झालेत. खरं आहे का खोटं आहे बोला? हा गावातल्या पुढाऱ्यांनी बोलायचं नाही, त्यांना मतदानासाठी गाव दुखवायचंच नाही. हा नाही मान. आणि आम्ही खरं बोललं का आमचा गेम, खरं बोललं का क्लिप, खरं बोललं का बातमी, खरं बोललं का त्याचा खोटा उपटलाच. या जगात ज्याला लवकर मरायचंय त्यानं खरं बोलायचं. मी हजार पंधराशे शिव्या दिवसभर खाणारा माणूस आहे मी, हलक्या हाती, आणि फक्त खरं बोलतो म्हणून. चाळीस टक्के शाळेतले पोरं मोबाईल मधले रमी खेळून भिकारी झाले. काय करते गावातले पुढारी? एका ग्रामपंचायत सदस्याला सुद्धा माहित नाही माझ्या गावात शाळेत किती पोर आहे, सांगावं त्यानं, माहीतच नाही. फक्त गावाचा भोंग्या करून द्यायचा, हा या गटाचा आणि तो त्या गटाचा, आणि हा या साहेबाचा आणि तो त्या साहेबाचा. खरं आहे का खोटं आहे बोला? हा आणि दोनदा जायचं शाळेत पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी. हा आणि पंधरा ऑगस्टला अशा कपडे घालून जातो जसं काय यानंच इंग्रज हुसकून लावली. पोरांच्या गोळ्या खातून चालला घरी. आणि इंदोरीकर बोलला का त्याची तारीख नका घेऊ का, तो काही बोलतो. मी काय येडा बेडा आहे का? मी काय कवठ्याला आंबा म्हणतोय का? खरं आहे का खोटं आहे बोला? आता दिवाळीनंतर शाळा उघडतील चार पाच दिवसाने. गावातले तरुण पोरण पुढारी एकत्र बसा गावात, आणि शाळेच्या परिसरात विद्यार्थ्याचे शिक्षकाचे मोबाईल का शैक्षणिक कालावधीत बंद पाहिजे हा निर्णय गावाने घ्या. जर शाळेतले शिक्षकाचे मोबाईल आणि पोरांचे मोबाईल एक महिना बंद ठेवा, शाळेत नाही पोरांनी अभ्यास केला मग भेटा. एकाला मी म्हणलं असं करायला पाहिजे, तो म्हणतो शिक्षक मला म्हणला तुझ्या बापाचं काय जातं? हा बापाचं काय जात नाही, ही काळाची गरज आहे, तुमचं काय मत आहे? दुसरा मुद्दा आहे, ए चाळीस टक्के शाळेतले पोरं मोबाईलमध्ये रमी खेळून भिकारी झाले. खरं आहे का खोटं आहे बोला? दहा टक्के लोक शेअर मार्केटनं गेले, शेअर मार्केटमध्ये पैसे गेलेले, इथं चौघ जण बसले माया पुढं. हा आता काय माया कधी सप्त्याला दिले का नालायक लाख रुपये दिले ते बोकडे इकू इकू पैसे भरले. आणि आता <laughs> खरं आहे का खोटं आहे बोला? ए त्याच्या पुढचं ऐकलं डोकं बंद होईल तुमचं. ऐकायचं का पुढे जायचं? शंभर पोरांमध्ये त्र्याण्णव पोरं दारू पितात. कोण बोलन? बोलायचं नाही कोणी. बोलला त्याला ठेवायचं नाही. शंभर पोरं माझ्या पुढे उभे करा आत्ता. मी तुम्हाला इथं त्र्याण्णव पोरं बेवडे दाखवतो आत्ता. इथं पाच सहा जण आहेत माझ्या पुढे बसेल. नावासकट उभे करीन, नावासकट. हसण्यावारी नेऊ नका. ह्या गोष्टी खरं आहे का खोटं आहे बोला? हा, आणि याला सगळ्याला जबाबदार आया आहेत तयार. माहित नाही का तुला तुझी पोरगी प्रेमात पडली? माहित नाही? माहीत घे बरं देवीची शपथ, तुला माहित नाही? हा, पोरगी पळून गेली तरी आईला लाज वाटत नाही, माहित नाही तुला? आणि मग म्हणती मला अंदाज आलता. मग तू काय वामाला बसली होती का? तुला समजत नाही? हा, पोरीचे ए पोरीचे सगळे चाळे आईला माहीत असतात. मुलगी मला आहे, मुलगा तुम्हाला आहे, मुलगा मला आहे, मुलगा तुम्हाला आहे. पोरगी प्रेमात पडली आहे आईला माहिती आहे. पोरीच्या मोबाईलमध्ये बॅलन्स कुठून येतो तुला समजत नाही? रविवारी पोरगी शाळेत जाते तुला कळत नाही? पोरीचे कपडे बदलले तुला माहीत नाही? मोबाईलमध्ये बॅलन्स कुठून येतो तुला कळत नाही? अरे पोरगी कधी पळून जाणार आहे हे सुद्धा तिच्या आईला माहिती आहे, आणि कुणाबरोबर जाणार आहे हेही तिला माहिती आहे, आणि कुठं जाणार आहे हेही माहिती आहे. लबाड बोलू नका. हं? आपण जर म्हणलं तुमची पोरगी पोराच्या गाडीवर हिंडती, अहो तिनं वनस्पती शास्त्र घेतलं ना, ती पर्यावरणाचा स्टडी करती, त्याच्यामुळे तिचा एक तास रोग डोंगराला राहतो. हसण्यावारी नेऊ नका या गोष्टी. ए ए चाळीस ए बरे चाळीस टक्के शाळेतले पोरं मोबाईलमधली रमी खेळून गेलेत. ए दहा टक्के पोरं शेअर मार्केटमध्ये गेलेत. याला आई जबाबदार आहे. आज बापानो कर्ज नाही, पोरानो कर्ज आहे. कोण बोलन? अख्ख्या पोरांचे मोबाईल हप्त्यावर आहे, अख्ख्या पोरांच्या गाड्या हप्त्यावर आहे. आणि पोरगा दारू प्याला तर आईला शब्द सुद्धा बोलायचा नाही. पटलं नाही तुम्हाला? बाप जिवंत आहे, मुलगा गेला, गेला मुलगा. बाप जिवंत असताना पोरगा जर मरत असेल तर तुम्ही आयुष्यात कमवून केलं काय? काय केलं सांगा मला? पाण्याची बाटली विकत न घेणारी माणसं आहेत आपण. एक दहा रुपयाची मिसळ, पन्नास रुपयाची मिसळ खाऊन दिवस काढणारी माणसं आहे आपण. आणि आपला पोऱ्या जर आपल्या अगोदर मरत असेल तर आम्ही काय कमवलं मला सांगा? कमवलं काय? गाड्या, बंगला, काय कमवलं तुम्ही आयुष्यात? आज तीस टक्के लोकांच्या घरात पाणी द्यायला पोरं राहिले नाहीत. कोटीच्या इस्टेट आहेत, कोटीच्या. पेटून दे आणि शकत बस.
पोरगा पोरग गेलेत बापाच्या अगोदर, गेलेत का नाही बोला? महिला मंडळी या चार वर्षामध्ये आई मुलाच्या अंत्यविधीला आहे. काय जीवन आहे याला तुम्ही जीवन म्हणता? अरे जी तीन रंगाचं लुगडं नेसली ही तिने चूक केली का? ए कापूस वेचायला गेलेल्या आईनं बारा रुपये किलोने कापूस वेचला आणि तीन रंगाचं लुगडं नेसून जगली, ही तिची चूक झाली. स्वतःच्या गळ्यातले दागिने मोडून तिला मुलगा शिकवला, ही तिची चूक झाली. आज आई मुलाच्या अंत्यविधीला आहे. या चार वर्षात महिला मंडळ एखादा माणूस तरुणपणात मेला आणि त्याचं प्रेत जर आंघोळीला बाहेर काढलं, त्याचं प्रेत जर आंघोळीला बाहेर काढलं तर त्या प्रेताजवळ लहानाली पोरं उडी हाणतात. काय माहीत त्यांना माझा बाप गेला, काय माहीत त्यांना माझी आई विधवा झाली, काय माहीत त्यांना माझ्या आईला विधवापणाचा डाग लागला. ती पोरं आईला म्हणतात, आई माझ्या भावाला लोकांनी आंघोळ का घातली? आणि तीच पोरं आईला विचारतात, आई माझ्या बाबाला बांधून लोकांनी कुठे चालवलं सांग आई सांग. आणि तेच प्रेत पेटवले सगळी पोरं रडतात आणि ती पोरं हसतात आणि हसणारी पोरं आईला म्हणतात, आई पेटला माझा बाप, आई पेटला माझा बाप, पेटला. आई म्हणते तुझा बाबा मेला नाही, तुझा बाबा देवा घरी गेला. शाळेतलं पोरं म्हणतात तू खेळत का नाही? माझा बाबा देवा घरी गेला ना, माझ्या घरात स्वयंपाक झाला नाही म्हणून मी खेळत नाही. शाळेतली पोरं म्हणतात तुझा बाबा मेला नाही रे, तुझा बाबा देवा घरी गेला रे, तुझा बाबा देवा घरी गेला नाही, मेलाय. ती पोरग शाळेतून घरी येतात, आईला म्हणता, आई मेलाय माझा बाप, मेलाय. धाडकन आईला चक्कर येते. कसायाला गाय देणं आणि दारुड्याला मुलगी देणं सारखीच गोष्ट आहे महाराज. इतकी नालायक अवलाद आहे ह्या बेवड्यांची, इतकी नालायक. भांडे विकून दारू पिणारी लोक आहेत, भांडे विकून लुगडे विकले ह्या नालायकांनी बायकांचे लुगडे. दळायला गेला दळणच विकलं. हसण्यावारी नेऊ नका. आणि जर कीर्तनात बसलेल्या कोणाला वाटलं महाराज दारुड्याला लईच वाईट बोललाय, त्याला आपल्या गावात बोलवायचं नाही, त्याला म्हणा बघतो तुझी बहीण दारुड्याला देऊन पाय, मग कळेल तुला काय भानगड आहे. शंभर पोरांमध्ये त्र्याण्णव पोरं पोरी देण्याच्या लायक नाहीत. आणि लग्न जमावणारे दलाल, नीट ऐका नालायक हो दलाल, हे लग्न जमावणारे जे दरोडेखोर आहेत कमिशन घेऊन, तुम्हाला देवी पुढे सांगतो तोंड सडून मरतील तुम्ही, तोंड सडून. नवरदेव दारू पितोय हे बैठकीत सांगत जा.
महिला मंडळ विनोद आहे का बोला. आज गोजीरवाणी पोरांची दिवाळी झाली, पण बेवड्याच्या घरामध्ये भांडणं सोडून काहीच नाही झाली. अरे दाब जर दारू पिऊन आला तर तिसरीचं पोरग बापाला घाबरतं, आणि तिसरीचं ए तिसरीचं पोरग बापाला घाबरतं, आणि ते पोरग बहिणीच्या कुशीत घुसतं, आणि बहीण तोंडावरची गोधडी काढते, आणि माझा बाप माझ्या आईला कसं मारतो हे पाहते. हे मी मालिका सांगत नाही तुम्हाला. मला काम एकदा कंट्रोल झाला नाही का क्रोध तयार झाल्याशिवाय राहत नाही. आणि तुम्ही रागाच्या भरात वाईट का वागता? नववीला आणि दहावीला पोर आहेत तरी तुम्हाला मिश्या फुटल्या नाही, का तुम्ही वाईट वागता? हे इंद्रिकाचं कीर्तन आहे. मी एकतीस वर्षापूर्वी कीर्तनात लोकांना बोलत होतो, मजूर गाडी येईन आला. मी बोंबलत होतो, मजूर बागायतदाराला याजाने पैसे देऊन दिले. मी बोंबलत होतो, मजूर बागायतदाराची खरेदी घेऊन घेतली. मी बोंबलत होतो, मजुराच्या गाड्या लावायला बांधाच्या कोपऱ्यावर जागा ठेवावं लागेल वेळ आली. मी बोंबलत होतो, हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्या आणि ज्यांनी घेऊन हॉटेल टाकले, जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहे. मी बोंबलत होतो, कमी बुद्धीचे का माणसं गाव कारभारी होतील, झाले. मी बोंबलत होतो, पुरी पळून जातील, गेल्या. आणि मी बोंबलत होतो, पैसे देऊन बायको मिळणार नाही. अख्खी दुनिया मला म्हणत होती. यातलं एकतीस वर्षात एक वाक्य खोटं नाही. आणि